नेहमीच मी काठपदर आणि एक आपल्या महाराष्ट्रीयन गेटअपमध्ये असते, पण यावेळेस मी ठरवलं होतं थोडंसं ग्लिटर आणि थोडंसं डिझायनर वेअर आपण घालून जाऊया. आणि aai kuthe kay karte ही मालिका जगभर म्हणजे जगाच्या बाहेरही म्हणजे सगळीकडेच फेमस आहे आणि त्या मालिकेचा मी एक छोटासा भाग आहे. खूप बेसिक आणि साधा मेकअप आवडतो. म्हणजे खरंच सांगायचं तर मला जर कोणी म्हणालं असतं ना की तू स्टार प्रवाहाच्या अवॉर्डसाठी विदाऊट मेकअप ये, तर मी लिटरली काजळ आणि लिपस्टिक लावून आले असते.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आहे आणि अक्षयाने एंट्री घेतली. अक्षया कशी आहेस?
मी खूप मस्त मजेत. तू कशी आहेस?
मस्त. बरं अक्षया, सगळ्यात आधी खूप सुंदर दिसतेस. अवॉर्ड शो हे म्हटल्यावर थीम असेल, थीम किती फॉलो करण्यात आली किंवा कसा प्रयत्न केला?
ॲक्च्युली आमच्या aai kuthe kay karte या मालिकेसाठी ब्लॅक आणि गोल्ड ही थीम होती आणि अ, त्याचा मी थोडाफार प्रयत्न केला आहे की त्याच्यात अ, येण्याचा. सो मी ब्लॅक साडी आता नेसलेली आहे आणि ही साडी ॲक्च्युली खूप लास्ट मिनिटला माझी फायनल झाली आहे यार. म्हणजे तुला हे स- माहितीच असेल की प्रत्येक कलाकाराची ही अ, किरकिर असते असं म्हणू शकतो आपण, की एकदम लास्ट मिनिट, म्हणजे माझी तर आहेच, मी खूप लास्ट मिनिट रेडी झालेली आहे. हो,
पण या लुकचं क्रेडिट कोणाला जाते, तुलाच की?
डिसाईड मीच केलं होतं. साडी वेअर करायचं मीच ठरवलं होतं, कारण नेहमीच मी काठपदर आणि एक आपल्या महाराष्ट्रीयन गेटअपमध्ये असते, पण यावेळेस मी ठरवलं होतं थोडंसं ग्लिटर आणि थोडंसं डिझायनर वेअर आपण घालून जाऊयात.
अगदीच अक्षया नेहमीच सुंदर दिसते, पण तरी सुद्धा तुला कसा मेकअप आवडतो, मिनिमलिस्टिक की फार असं तयार वगैरे व्हायला आवडतं?
मला खूप बेसिक आणि साधा मेकअप आवडतो. म्हणजे खरंच सांगायचं तर मला जर कोणी म्हणालं असतं ना की तू स्टार प्रवाहाच्या अवॉर्डसाठी विदाऊट मेकअप ये, तर मी लिटरली काजळ आणि लिपस्टिक लावून आले असते. ऑब्व्हियसली इयरिंग्स वगैरे एकदम बेसिक मला खूप आवडतं राहायला.
अगदीच. पण aai kuthe kay karte या मालिकेला नॉमिनेशन आहे, त्याबद्दल काय सांगशील?
येस, मला खूप छान वाटतंय, कारण aai kuthe kay karte ही मालिका जगभर म्हणजे जगाच्या बाहेरही म्हणजे सगळीकडेच फेमस आहे आणि त्या मालिकेचा मी एक छोटासा भाग आहे. माया हे कॅरेक्टर मी सध्या आता प्ले करते आणि त्यानिमित्ताने स्टार प्रवाह अवॉर्डसाठी मला यायला मिळालं, कारण स्टार प्रवाह हे अवॉर्ड फंक्शन माझ्यासाठी पहिलंच आहे. कारण जेव्हा मी दहा वर्षापूर्वी स्टार सोबत मी काम करायचं तेव्हा अवॉर्ड फंक्शन नस नसायचे. So I am so happy, excited, little bit ner nervous also, कारण मला स्टारचं अवॉर्ड फंक्शनला यायला मिळालं, एवढी लोकं आज भेटायला म्हणजे भेटतायत, सो मजा येते, छान वाटते. आणि आई कुठेला मालिकेला नॉमिनेशन सुद्धा आहे, सो सुपर एक्सायटेड.
अगदी अगदी अगदीच. पण रेड रेड कार्पेट आहे त्यानिमित्तानेच विचारायचं, तू खूप छान दिसतेस, पण तू इतर मुलींना पटापट तीन टिप्स काय देशील मेकअपच्या?
अरे बापरे, हा एकदमच प्रश्न. तीन टिप्स म्हणजे ऑब्व्हियसली फेस वॉश, म्हणजे मेकअप बिफोर मेकअप म्हणतेस तू की काय इन जनरल?
काही तुझ्या तीन टिप्स.
पाणी भरपूर प्या. मला असं वाटतं हे जगजाहीर आहे, मला वाटतं पाणी भरपूर प्यायलाच पाहिजे. आणि आता थंडी प्लस आता अचानक आपल्याकडे जे काही क्लायमेट चेंज होत आहे त्याच्यासाठी मला वाटतं कंपल्सरी कुठलेही क्लायमेट असू दे आपल्याकडे आपल्याकडे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे असलंच पाहिजे. आणि अं, पाणी प्या. आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त तुम्ही फ्रुट्स खा, कारण मी खूप फ्रुट्स खाते, नारळ पाणी पिते, पण बिफोर म्हणजे पाच सहाच्या आधी, त्याच्यानंतर मी फ्रुट्स नाही खात.
अगदीच.
हेल्दी राहा, हे महत्त्वाचं टीप आहे शेवटची, हेल्दी राहा.
अगदीच अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. छान दिसतेस आणि मालिकेला नॉमिनेशन आहे, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.